कोल्हापूरचं शक्तिपीठ म्हणजेच अंबाबाई महालक्ष्मी. भारतामध्ये 108 शक्तिपीठे आहेत. त्यापैकी 3.5 शक्तिपीठ महाराष्ट्रात आहेत. यातील मूळ आणि सर्वात प्रभावशाली शक्तिपीठ म्हणजे कोल्हापूरचं अंबाबाई महालक्ष्मी मंदिर, ज्याला करवीर निवासिनी असं म्हटलं जातं. हे आहे शक्तिपीठाचं महत्त्व. भगवान श्रीकृष्णाने सतीदेवीचे 108 भाग केले होते. सतीचे नेत्र कोल्हापूर येथे पडले, त्यामुळे येथे आदिमाया शक्ती प्रकट झाली, तीच म्हणजे महालक्ष्मी देवी. देवी म्हणाली की भगवान श्रीकृष्ण इथेच आहेत, म्हणून या ठिकाणी त्यांचीही उपस्थिती मानली जाते. देवीच्या दर्शनाने मन शुद्ध होते, इच्छा पूर्ण होतात आणि मोक्ष प्राप्त होतो. मंदिराचा इतिहास प्राचीन आहे. चालुक्य राजा कणदेव यांनी 7व्या शतकात मंदिर बांधले. नंतर शिलाहार यादव राजांनी 9व्या शतकात पुनर्निर्माण केले. छत्रपती संभाजी महाराजांनी मंदिराचं संरक्षण केलं आणि मोगलांच्या आक्रमण काळात 1715 ते 1722मध्ये पुजाऱ्यांनी मूर्ती सुरक्षित ठेवली. देवीची मूर्ती ही 4 फूट उंच, 4 हातांची, हातात शंख, गदा, सुदर्शन, कमल आणि 4 किलो मुकुटावर शेषनाग आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात श्रीयंत्र कोरलेले आहे, जे आद्यशक्ती शंकराचार्यांनी बनवले. मंदिराची रचना वास्तुशास्त्राप्रमाणे आहे. बहुतेक देवळांचे तोंड पूर्वेकडे असते, पण हे मंदिर पश्चिम भीममुख आहे. वर्षातून दोनदा सूर्यनारायणाच्या किरणा देवीच्या पायावर पडतात, याला किरणोत्सव म्हणतात. मंदिरामध्ये सूर्यनारायण, नवग्रह, दुर्गा, शिव, विठ्ठल रखुमाई, तुळजाभवानी आणि मणिकर्णिका कुंड आहेत. कोल्हासूर राक्षस आणि कोल्हापूर नावाची एक कथा आहे. कोल्हासूर नावाचा राक्षस देवांना त्रास देत होता. देवीने दुर्गा रूप धारण करून त्याचा वध केला. मृत्यूपूर्वी कोल्हासूर म्हणाला, हा प्रदेश माझ्या नावाने ओळखला जावा. देवीने तथास्तु म्हटलं आणि तेव्हापासून या भूमीचं नाव पडलं कोल्हापूर. मंदिराची धार्मिक परंपरा म्हणजे मंदिरात 4 मुख्य प्रवेशद्वार आहेत: पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. पूर्व दरवाजा हा यशवंतराव दाभाडे आणि भैरवजी गायकवाड यांनी 18व्या शतकात बांधला. मंदिरात साक्ष गणपती, महाकाली, महासरस्वती आणि इतर उपदेवता आहेत. नवरात्रीत देवीची 9 दिवस पूजा केली जाते. तिरुपती बालाजी आणि अंबाबाईचा काय संबंध? असं सांगितलं जातं की देवी तिरुपतीतील श्री व्यंकटेश्वरावर रुसून कोल्हापूरला आली. आजही तिरुपती देवस्थान हे वर्षातून 2 वेळा कोल्हापूरला साडी पाठवली जाते. तिरुपतीचं दर्शन घेतल्यानंतर कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घेतल्याशिवाय यात्रा पूर्ण होत नाही. आणि जर मनापासून दर्शन घेतल्यास सर्व संकटं दूर होतात आणि मोक्षाचा मार्ग खुला होतो. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजसुद्धा देवीच्या दर्शनाला येत होते.
भक्तांनी आईची ओटी भरा, सेवा करा, श्रद्धेने या, असा संदेश या कथेत दिला आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.